हे पहा, सुनामी येण्याची पुरेपूर शक्यता आहे. सुनामी हो, तुम्ही व्यवस्थित ऐकलं. त्याचे पूर्वसंकेत देखील मिळाले आहेत. जवळजवळ मागच्या अकरा दिवसांमध्ये सातशे भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. किती? सातशे. अकरा दिवसांमध्ये जवळजवळ चौऱ्याऐंशी टक्के पर्यटकांनी कॅन्सल केलं आहे पर्यटनाला. आणि तो देश आहे ज्याच्यामध्ये दुर्दैवी येण्याची शक्यता आहे, तो देश आहे जपान. हो, जपानमध्ये मागच्या अकरा दिवसात सातशे भूकंप आले आहेत. पंच्याऐंशी टक्के पर्यटकांनी कॅन्सल बुकिंग केले. पण जपानमध्ये एक मोठ्या भविष्य वर्तवणारे आहेत, त्यांनी त्यांचे पुष्कळ भविष्य खरे ठरले आहेत की पाच जुलैला म्हणजे शनिवारी जपानमध्ये सर्वात मोठी सुनामी येणार आहे. दोन हजार अकरामध्ये आली होती ना, त्याच्यापेक्षा मोठी सुनामी येणार आहे. त्यांना बाबा वेंगा म्हणतात, जपानच्या बाबा वेंगा म्हणतात, इतक्या त्या प्रसिद्ध आहेत आणि त्यांचे काही भविष्य सत्यसुद्धा झालेले आहेत. तर पाच जुलैला म्हणजे शनिवारी जपानमध्ये मोठी सुनामी येण्याची शक्यता वर्तवलेली आहे. मी सांगितले सातशे भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. पण ते जपान आपल्या ज्या जमिनीखाली ज्या प्लेट असतात तर त्या चार प्लेटच्या कॉम्बिनेशनवरती जपान बसलेलं, म्हणून तिथं भूकंपाचे धक्के नेहमी बसत राहतात. तिथं मुल मुलांना शाळेत जाण्यापासूनच कसं वाचायचे भूकंपापासून ते शिकवलं जातं. तर आपण देवाजवळ अशीच प्रार्थना करू की अशी काही अनर्थ व्हायला नको आणि भविष्यवाणी खोटी ठरायला पाहिजे, असे काही वाईट दिवस आपल्याला पाहायला नको. तर करा देवाजवळ प्रार्थना.